रोज तीच तीच आमटी खाऊन कंटाळा आलाय? चला तर मग पाहूयात डाळ मेथी. त्यासाठी मेथी घेतलेली आहे बारीक चिरून, डाळीचं पीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, मीठ, वरण घेतलेलं आहे शिजवून, जिरे, मोहरी, हळद. आता कृती पाहूयात. तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडल्यावर त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. छान तडतडलेले आहेत, आता मी त्यात जिरे घातलेले आहेत. आता छोटा चमचा अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यामध्ये आता हिरवी मिरची आणि लसणाचे बारीक तुकडे घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. ते छान तेलात तळू द्यायचे आहेत. लहान मुले मेथी, पालक, शेपू अशा भाज्या खाण्यास टाळाटाळ करतात, तर आपण त्यांना असं आमटी बनवून भातासोबत दिली तर ते नक्की आवडीने खातील. आता मी त्याच्यामध्ये वरण जे शिजवून घेतलेलं आहे तुरीच्या डाळीचं ते मी घालणार आहे. साधारण एक वाटी वरण घेतलेलं आहे मी. ते छान हलवून घेत घेत घेणार आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालणार आहे. डाळीचं पीठ एक चमचा घेतलेला आहे, ते मी पाण्यात मिसळून घेतलेलं आहे आणि ते त्याच्यात घालणार आहे. त्याने आमटी छान एकत्र होते, मिसळून येते. ते शिजू द्यायचं आहे आता दोन मिनिट. त्याच्यात अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ हवी आहे आमटी त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी घालू शकता. आता छान त्याला उकळी आलेली आहे. त्याच्यात आता मी वरून कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरीने चव छान येते. आता ही छान आमटी उकळलेली आहे, तर आपली वाफाळती गरमागरम डाळ मेथी तयार आहे. Thank you.